पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा XUV 500 car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरांडवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्याकडे विचारपूस केली असता कारमध्ये मधल्या सीटवर, पाठीमागच्या सीटवर एकूण 3 पोते गांजा आंबट उग्रवासाचा एकूण 72 पाकिटांमध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचाच्या उपस्थितीत वजन केले असता एकूण 147 किलोग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा XUV 500, तिचा नंबर MH 12 HV 5666 car, एकूण 40 लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. गाडीतील प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरंदवडे, माळशिरस यांचे व त्यांचे तीन साथीदार गणेश हनुमंत पवार, राहणार चिंचपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस यांच्याविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे NDPS act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची ही अवैध गांजाविरुद्ध आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आली असून एकूण 147 किलो इतका गांजा व कार असा 40 लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे.